अजय आणि मनीषा दोघे बहीण भाऊ. दोघेही अभ्यासात, खेळात हुशार. आईबाबांचं आणि शाळेत शिक्षकांचं ऐकणारे. एकदम गुणी होते. त्यांना एकच वाईट सवय होती. दोघांना खादाडीची प्रचंड आवड आणि कुठेही कोणताही खाण्याचा पदार्थ दिसला की कोणालाही न विचारता ते त्यावर डल्ला मारायचे. साहजिकच आई-बाबा वैतागायचे. कोणत्याही गोष्टीला विचारल्याशिवाय हात लावायचा नाही असं शंभरदा सांगून समजावून ओरडून झालं होतं. तेवढ्यापुरते अजय मनीषा स्वारी म्हणायचे, पण परत ए रे माझ्या मागल्या. शेवटी आईबाबांनीही कंटाळून नाद सोडून दिला. एके दिवशी आईबाबांना दूरच्या गावातल्या नातेवाईकाकडून आमंत्रण आलं. त्यांच्या आई आईचा शंभर वाढदिवस होता. त्यामुळे मोठा समारंभ करणार होते. अजय मनीषाला खरं तर तिकडे अजिबात जायचं नव्हतं, पण सगळ्यांनी या असा खास निरोप होता. त्यामुळे नाईलाजाने दोघांना आई-बाबाबरोबर जावं लागलं. त्या नातेवाईकांचं घर म्हणजे मोठी जुनी हवेली होती. मोठे जिने, भिंतीवर चित्रे, झुंबरे टांगलेली. वाढदिवसाची उत्सवमूर्ती गौरी आजी दिवाणखान्यात आरामखुर्चीत विराजमान झाली होती. नावाप्रमाणे गोरापान रंग, पांढरेशुभ्र केस आणि तीक्ष्ण निळसर झाक असलेले डोळे. तिच्याकडे बघून ती शंभरची असेल असं वाटतच नव्हतं. एखाद्या परीकथेतून आल्यासारखी दिसते की नाही? मनीषा अजयच्या कानात कुजबुजली. पण तेवढ्यात कुजबुजण्याचा आवाज ऐकून गौरी आजीने चटकन त्या दोघांकडे पाहिलं. आई पटकन पुढे झाली आणि तिने अजय मनीषाची ओळख करून दिली. आईने सांगायच्या आधीच त्या दोघांनी गुणी मुलासारखं गौरी आजीला नमस्कार केला. गौरी आजी गोड हसली. गौरी आजींना शुभेच्छा द्यायला बरेच लोक आले होते. गौरी आजीवर भाषणे, अनुभव, कविता वाचन सुरू झालं. अजय मनीषा थोड्या वेळातच जाम कंटाळले. त्यांच्या बरोबरीचीही कोणी मुले दिसत नव्हती. आई बाबा, आम्ही दोघे इथे बाहेर बागेत खेळायला जाऊ का जरा? अजयने विचारले. बरं ठीक आहे, पण अर्ध्या तासात या आत परत, आई म्हणाली. दोघेही खुश होऊन लगेच बाहेर सटकले. हवेलीच्या मागच्या बाजूला भली मोठी बाग होती. कारंजी, फुलांचे ताटवे, झाडांच्या रांगा अशी मस्त शोभा होती. दोघे खुशी खुशीत उड्या मारत धावत होते. अचानक एका झाडाजवळ मनीषाला ठेच लागली आणि ती थबकली. आई गं, काय झा लागलं पायाला माझ्या? अय्या, ही तर पिशवी दिसते आहे आणि किती छान सोनेरी रंगाची आहे बघ. खरंच एक सोनेरी रंगाची पिशवी त्या झाडाच्या बुंध्याला टेकून ठेवली होती. चल उघडून बघूया, मनीषा उत्सुकतेने म्हणाली. अगं पण कोणाची आहे काय माहिती? नुसतं उघडून बघायला काय हरकत आहे? मग बंद करून ठेवू जागा जागच्या जागी, कोणाला कळणार सुद्धा नाही. शेवटी हो ना करता अजय तयार झाला. पिशवी उघडली तर त्याच्यात बिस्किटे भरलेली होती. अय्या, बिस्किटं किती मस्त दिसताय ना, आणि आकार बघ, हे आहे क अक्षरा अक्षरासारखा आणि हे दुसरं आहे रा, हो ना? हे बघ प, मग हे सहा. अरे ही बाराखडी बिस्किटे आहेत. मनीषा एकदम टाळी वाजून म्हणाली. बघ ना हे क, दुसरे हे का, मग हे की, अशी बारा बिस्किटे दिसतायत प्रत्येक अक्षराची. किती मस्त दिसतात ना? चल ना तोंडात टाकून थोडी, मला फार खावीशी वाटताय. अजयलाही मोह आवरत नव्हता. पटकन तीन चार खाऊन आणि पिशवी बंद करून जागच्या जागी ठेवून सटकू, कुणी इथे यायला आत यायच्या आत. आयडी आयडिया. मनीषा म्हणाली, मी ना माझ्या नावाची बिस्किटे खाणार. म नि शा हा हे म मिळालं. अरे किती मस्त चव आहे रे, जबरी एकदम. आणि हे नी तिने आदाशासारखं ते तोंडात कोंबलं. जी पहिली हातात येतील ती मी खाणार. अजय पिशवीत हात घालत म्हणाला, म्याव म्याव. अजय मग इतक्यात दचकला की मा त्याच्या हातून पिशवी खाली पडली. घाबरून त्याने बघितलं तर एक मांजर त्याच्या पायात घुटमळत होती. आता हे मांजर कुठलं कुठे आलं इथे अचानक? मनीषा बघ, तू म्हणायचीस ना की तुला मांजर पाळायला पाळायचं म्हणून. बोलता बोलता त्याने बाजूला पाहिले मग पण मनीषा दिसत नव्हती. मनीषा, मनीषा, त्याने हाका मारल्या पण मनीषाचा आवाज आला नाही. अजय एकदम घाबरला. कुठे गेली असेल मनीषा? तो धावत धावत त्या बागेत जिथे फिरत होते तिथे सगळीकडे जाऊन आला. बागेच्या प्रत्येक कोपऱ्यात शोधलं. मनीषाला अनेक हाका मारून झाल्या पण तिला तिचा कुठेही पत्ता लागत नव्हता. क्षणापूर्वी शेजारी असलेली मनीषा एकदम गायब झाली होती. अजयला काय करावं सुचेना. घरात जाऊन आई बाबांच्या कानावर घालावं लागणार होतंच. तो सुन्नपणे हवेलीच्या दिशेने चालू लागला. मामा मागच्या मांजराने त्याचा पिल्ला पिच्छा सोडलेला नव्हता. काय झालं रे बाळा, तू खूप घाबरलेला दिसतोय. एक गोड आवाज त्याच्या कानावर पडला. बागेतल्या कारंजाच्या कठड्याला टेकून एक तरुण मुलगी उभी होती. गोरापान प्रेमळ चेहरा, निळसर डोळे, अगदी गौरी आजीच्या डोळ्यासारखे. तिच्या आणि गौरी आजीच्या चेहऱ्यातही खूप साम्य होते. मी मीनाताई, काय झालं सांगतोस का मला? कदाचित मी मदत करू शकेन. अजय क्षणभर सांगावे की नाही या दु दुग्ध्यात पडला. पण मीनाताईचा चेहरा इतका प्रेमळ आणि आश्वासक होता की त्याला राहवलं राहवलं नाही आणि त्याने सर्व कहाणी भडाभड तिला ऐकवली. मीनाताई क्षणभर विचारात पडली. मग म्हणाली, मनीषा मनीषाला तू शेवटचं पाहिलंस तेव्हा ती काय करत होती? अजयने बिस्किटांची बात लपवून ठेवली होती पण मनी मीनाताईने डोळे त्याच्यावर अपेक्षेने रोखले होते. त्याने चु चुळबुळत बिस्किटांची गोष्ट सांगून टाकली. ती पिशवी तुम्ही कोणाला न विचारता उघडून बिस्किटे खाल्लीत हो ना? मीनाताईने शांतपणे विचारले. अजयचा चेहरा लाल झाला. हो, आमची चूक झाली खरंच, पुन्हा नाही कधीच असं करणार. त्याचे डोळे पाण्याने भरले. म पण मनीषा कुठे सापडेल? बाराखडीची बिस्किटे. मीनाताई विचारात गढली होती. मला माझ्या आजीने अशाच बिस्किटाची गोष्ट सांगितली होती. म्हणे एका जादूगाराने ती बनवली होती आणि तो त्या बिस्किटांच्या पिशव्या अशाच कुठे ना कुठे ठेवून जायचा. जादूची बिस्किटं? असं कसं शक्य आहे? मला सांग, मनीषाने कोणती बिस्किटे खाल्ली होती तिच्या नावाची? आणि पहिली दोन खाल्ली आणि मग गायब झाली ती. इतकं शोधलं पण मिळालीच नाही. आणि हे मांजर तेव्हापासून मागे लागले माझ्या. अजय वैतागाने म्हणाला. अरे, मनीषाचा पत्ता लागला. मीनाताई एकदम हसली. तिने म आणि नी ही दोन अक्षरे खाल्ली आणि तीच मनी मनी माऊ रूपांतर झालं. हे मांजर म्हणजे मनीषा आहे काहीतरीच काय? अजयने विश अविश्वासाने मनी मीनाताईकडे आणि त्या मांजराकडे बघितलं. मांजर त्याच्याकडे बघत होतं. त्याचे घारे डोळे हुबेहूब मनीषाच्या घाऱ्या डोळ्यासारखे होते. पण हे जरी खरं मानलं तर मग आता काय करायचं? मनीषा मग आता मांजरच राहणार की काय? त्याने धास्तीने विचारलं. अरे उपाय आहे ना सोपा. तिला शाचं बिस्किट खाऊ घाल, म्हणजे मनीषी मनीची मनीषा होईल. चल, ती पिशवी कुठे आहे तिथे जाऊया. अजय स्वप्नात असल्यासारखा तिकडे गेला. पिशवी तशीच होती. त्याने भरभर त्यातून शाचं बिस्किट शोधलं आणि मांजरापुढे ठेवलं. मांजराने वाटच बघत आल्यासारखं त्यावर झडप घालून ते गट्ट केलं. दुसऱ्याच क्षणी मांजर गायब होऊन त्या जागी मनीषा उभी होती. अजयचा क्षणभर डोळ्यावर विश्वास बसेना, पण मग आनंदाने त्याने तिला मिठी मारली. दोघांच्याही डोळ्यात पाणी होते. मीनाताई, खूप आभार गं तुझे. आभार कसले रे? चला आता पळा आत, आणि लक्षात ठेवाल ना, कुठल्याही गोष्टीला विचारल्याशिवाय हात लावायचा नाही ते. हो गं, कधीच विसरणार नाही आम्ही ते. दोघेही हवेलीत धावले. जेवणे झाली. दोघेही मीनाताईच्या मीनाताईला शोधत होते, पण ती कुठेच दिसत नव्हती. अचानक अजयचं लक्ष भिंतीवरच्या एका जुन्या फोटोकडे गेले. हा बघ मीनाताईचा फोटो. शेजारून जाणाऱ्या एकाला त्याने मीनाताईविषयी विचारलं. मीनाताई कोण? हा फोटो तर गौरी आजीच्या लहानपणी काढलेला आहे. हा गौरी आजीचा लग्नाआधीचा नाव मीनाक्षी होतं. अजय मनीषा अचंब्याने त्या फोटोकडे बघत राहिले. बाहेर निघताना आई-बाबांचा डोळा चुकून जिथे बिस्किटांची पिशवी होती तिथे ते गेले, पण ती पिशवी गायब झाली होती. माझं तर डोकंच भणभणालंय. बाराखडीची बिस्किटे काय? जादूने मांजर होणं काय? मीनाताई काय? मनीषा डोळे चोळत म्हणाली. हो ना, आणि अगं बरं झालं मी त्या माझ्या नावाची बिस्किटे खायला नाही सुरुवात केली ते. माझा बकरा झाला असता. बकरा? अजय मध मधला अजय अज म्हणजे बकरा ना? परवा बाबा आणि शेजारचे साठे आजोबा संस्कृत श्लोकावरून बोलत होते तेव्हा ऐकलं मी. बाप रे, थोडक्यात वाचलो. दोघेही खळखळून हसले. आईबाबांच्या हाका आल्या तेव्हा गौरी आजीचा निरोप घेण्यासाठी ते आत पळाले. गौरी आजी तशीच गोड हसली. तिच्या निळ्या डोळ्यात एक मिश्किल चमकलं होते. ते घडलं ते खरंच होतं की भास होता, त्याचा उलगडा अजय मनीषाला झाला नाही. पण त्या बाराखडीच्या बिस्किटाची एक चांगला धडा त्यांना नक्कीच शिकवला होता. धन्यवाद.